नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो गळा डिझाईन आहे तर कस्टमरची काठपदर साडीला या पद्धतीने गळा डिझाईन आलेली आहे आणि हे जे ब्लाऊज आहे ते आपलं अजिबात व्यवस्थित बसत नाही, बऱ्याच वेळेस साईडने कपडा राहतो, त्यासाठी ते कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं ते मी इथे सविस्तर दाखवणार आहे. त्यासाठी आपलं जे रेग्युलर ब्लाऊज मेजरमेंटचं आहे ते मेजरमेंट तुम्हाला मी इथे व्यवस्थित आणि सविस्तर दाखवलेले आहे. तर बघा इथे गळा उंची आहे 8, गळा रुंदी आहे 2.25. खूप लहान म्हणजे खूप लुकड्या किंवा बारीक लेडीजचं हे ब्लाऊज आहे. तर बघा त्यासाठी इथे खूपच छोटंसं ब्लाऊज असल्यामुळे इथे गळा रुंदी आणि गळा खोलीही खूप छोटी आहे. तर बघा या पद्धतीने मी गळा इथे ड्रॉ करून घेतलेला आहे आणि इथे याच्यावरतीही आलेला गळा आहे तो 8 इंचाचा आहे. कस्टमरचा रेग्युलर गळा असतो तो 8.5 इंचाचा आहे, पण त्यांनी आहे एवढाच घ्यायला सांगितलेला आहे. तर बघा इथे लहान मोठा भाग आहे, त्यासाठी हा जो गळा आपण आखून घेतलेला होता तो या ठिकाणी मी ॲज it is जशास तसा कट करते आणि तुम्हाला दाखवते याच्यातला डिफरंट काय आहे. तर बघा इथे हा जो गळा आहे हा बघा या पद्धतीने जर मांडलं याच्यावरती तर साईडने बघा कपडा शिल्लक राहिलेला आहे आणि स्टिचिंग केल्यानंतरही सेम असाच कपडा शिल्लक राहील. तर बघा अस्तरचा गळा आहे 4.5 इंचाचा आणि हा गळा आहे 6.25 इंचाचा. तर बघा आता डिस्टन्स किती झालेला आहे, इथे 2 इंचाचा जवळपास डिस्टन्स झालेला आहे. तो कसा कमी करायचा वाढलेला डिस्टन्स, तर बघा इथे हा जो गळा आहे ॲज it is ठेवून घेतलेला आहे मी. आता त्यानंतर कशा पद्धतीने तो ॲडजस्ट करायचा ते तुम्हाला मी दाखवते. आता इथं जे गळा डिझाईन आहे ते बरोबर खालची आणि वरची एकावरती एक मांडलेली आहे. इथे अशा पद्धतीने मी पिनानं व्यवस्थित कपडा सेट करून घेतलेला आहे आणि डिझाईनकडून 2.25 इंचाची एक खूण करून घेतलेली आहे आणि जिथे आपली 2.25 इंचाची खूण आहे तिथपासून इथे असा आपल्याला एक तिरका डाच देऊन घ्यायचा आहे. डाच दिला तर मग याच्यातला काय डिस्टन्स आणि काय फरक इथे दिसेल तुम्हाला तेही लक्षात येईल. जसा गळ्याचा आकार गोल आहे तसंच आपलाही ड्राफ्टिंगही गोल आलं पाहिजे आणि हा जो डिस्टन्स एक्स्ट्राचा होता तो मी कमी करून घेतलेला आहे. तर बघा हा जो शेप आहे तो या पद्धतीने इथे आलेला आहे. तर बघा डिस्टन्स 4.5 इंचाचा एकदम रेडी झालेला आहे. या पद्धतीने मी इथे बघा आता हा कपडा जो होता तो इथे टाकून दाखवत आहे, एकदम ॲज it is व्यवस्थित बसलेला आहे. आता मात्र कपड्यावरती शिवताना तो कसा शिवायचा तेही तुम्हाला दाखवणार आहे.
तर हा जो कपडा आहे तो या पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे आणि डायरेक्टली याला आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. टीप टाकताना 2च्या पॉईंटनी टाकणं गरजेचं आहे. तर बघा 2च्या पॉईंटची जी टीप असते ती मी इथे टाकून घेत आहे. एकदम व्यवस्थित आणि सावकाश आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. कुठेही स्टोनवर किंवा वर्कवर आपला कपडा किंवा स्टिचिंग गेली नाही पाहिजे, कारण याचं जे लुक आहे किंवा फिनिशिंग आहे ते एकदम व्यवस्थित येणं गरजेचं आहे. तर पहा मैत्रिणींनो, याचं फिनिशिंग व्यवस्थित येण्यासाठी आपण इथे सावकाश आणि व्यवस्थित पॉईंटनुसार टीप टाकायची आहे आणि जो माझा उजव्या हाताचा जो बोट आहे ते डिझाईनला पूर्णपणे मी हाताने चाळून घेत आहे, म्हणजे डिझाईन कुठेही खाली आपली स्टिचिंगमध्ये जाणार नाही याची मी काळजी घेत आहे. तर बघा हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण लगेच कट करून घेऊयात आणि त्यानंतर अस्तर जो आहे तो आतल्या साईडला आपल्याला पलटी करायचा आहे. त्या अगोदर इथे आपण टक्स देऊन घ्यायची, सॉरी नॉच देऊन घ्यायचे आहेत छोटे छोटे. तर बघा इथे मी नॉच देऊन घेतलेली आहेत. त्यानंतर फक्त अस्तर आतल्या साईडला पलटी करायचा आणि आपल्याला इथे दाबटीप टाकून घ्यायची आहे. पहा इथे दाबटीप व्यवस्थित टाकून घ्यायची, जेणे की आपलं जे काम आहे ते पूर्णपणे व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये बनेल. बघा इथे आता हा जो अस्तरचा भाग आहे आतल्या साईडला पलटी केल्यानंतर याच्यावरती आपल्याला दाबटीप वगैरे काहीही टाकायचं नाही. बघा अशा पद्धतीने तर लुक क्रिएट झालेला आहे, पण आता बाकीचं फिनिशिंगही आपल्याला व्यवस्थित येणं गरजेचं आहे. त्यासाठी बघा आता हा कपडा व्यवस्थित राहतो का ते चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला साईडचं जे फॅब्रिक आहे ते व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे. याला कुठे प्लेट्स किंवा गुड्याही पडू शकतात, तर ते पडू नये यासाठी आपण काळजी व्यवस्थित घ्यायची आहे. इथे बघा या पद्धतीने मी इथे व्यवस्थित जोडून घेतलेलं आहे. आता हे जे अस्तर आणि ब्लाऊज पीसाचं जे फॅब्रिक आहे ते एकमेकांना आपण इथे जोडून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचं जे फॅब्रिक होतं ते आपल्याला लगेचच कट करून घ्यायचं आहे. तर पहा इथे मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे आणि नंतर आपल्याला इथे नॉच द्यायची आहे किंवा टक्स, पाठीचे जे टक्स असतात ते इथे द्यायचे आहे. तर मी इथे पाठीचे टक्स लगेचच देऊन घेणार आहे. इथे तिरका असा जो आपण गळ्याला दिला होता सेम त्याच पद्धतीने इथेही आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर बघा इथे मी टक्स देऊन घेत आहे, तुम्हीही त्याच पद्धतीने टक्स देणार आहात. आता त्यानंतर आपल्याला इथे पाटीला आपण कुठलाही कपडा फोल्ड केलेला नसल्यामुळे इथे आपल्याला पाटीची पट्टी जोडणं गरजेचं आहे. तर मी इथे एक पाटीची पट्टी जोडणार आहे. इथे पाटीची पट्टी जोडण्यासाठी एक पट्टी मी इथे बनवून घेतलेली आहे.
एक साईडने आपण इथे कपडा फोल्ड करून घेऊयात. पहा, या पद्धतीने मी इथे कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. म्हणजे मग आपण पाटीची पट्टी जोडली तर याला हात शिलाई वगैरे केली तर आपला कपडा खराब वगैरे दिसणार नाही, त्यासाठी इथे मी पट्टी जोडून घेणार आहे. पहा, इथे मी पट्टी जोडून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे एक दापटीप टाकून घेऊन, दापटीप टाकताना नेहमी आपली जी आपण पट्टी जोडलेली असते 1.5 इंचाची त्या पट्टीवरतीच आली पाहिजे. बघा, इथे पट्टी दापटीप टाकून आतल्या साईडला फोल्ड करून घेऊयात. इथे मी दापटीप टाकून आतल्या साईडला पट्टी पूर्णपणे फोल्ड करून घेतलेली आहे. तर जो बघा आता इथे लुक किती सुंदर झालेला आहे तेही तुम्हाला दिसेल. पूर्ण गळा रेडी झालेला आहे. आता या साईडला थोडंसं डिझाईन अर्धा इंच कमी आल्यामुळे इथे थोडासा गॅप आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.